Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
जनकल्याण प्रतिष्ठानच्यावतीने बाहुबली दिगंबर जैन मंदिर येथे भगवान आदिनाथ, भगवान मुनिसुव्रतनाथ, भगवान पार्श्वनाथ आणि भगवान बाहुबली यांच्या मूर्तीस 21वा महामस्ताभिषेक सोहळा आणि वार्षिकोत्सवाचं आयोजन करण्यात आल्याची माहिती जनकल्याण प्रतिष्ठानचे अध्यक्ष सुधीर पंडित यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. हा उत्सव 29 डिसेंबर रोजी बाहुबली दिगंबर जैन मंदिर, विजापूर रोड, सोलापूर येथे आयोजित करण्यात आला आहे. सकाळी 10 वाजता मंडप उद्घाटन ॲडव्होकेट साधना आणि प्रकर्ष संघवे यांच्या हस्ते, ध्वजारोहण लीज आणि राजेश वोरा यांच्या हस्ते, बाहुबली फोटो अनावरण कीर्ती आणि दिलीप काक्रंबे यांच्या हस्ते, दीप प्रज्वलन सविता संजय बिडवाई यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. 11 वाजता जिनबिंबाचा पंचामृत महामस्ताभिषेक, महाशांती मंत्र आणि पंचारती करण्यात येणार आहे. तर या धार्मिक कार्यक्रमात जैन बांधवांनी उपस्थित राहण्याचं आवाहन जनकल्याण प्रतिष्ठानचे अध्यक्ष आणि विश्वस्तांनी केले. प्रतिवर्षाप्रमाणे मानाचा शाश्वत अभिषेक ज्योतिबा सुधीर बाहुबली पंडित परिवारातर्फे मांगलिक कार्यक्रम माणिकजी पंडित यांच्या मार्गदर्शनात होणार आहे. महामस्ताभिषेकानंतर महाप्रसादाचं आयोजन माजी विश्वस्त स्वर्गीय अशोक चंपतराय वैद्य यांच्या स्मरणार्थ श्रीमती उषादेवी अशोक वैद्य, श्रीकांत औषधी भांडार, अकलूज यांच्यातर्फे करण्यात आलाय. या पत्रकार परिषदेस अध्यक्ष सुधीर पंडित, सेवा समिती सदस्य अरुणकुमार धुमाळ, राजेंद्र पाटील, अभिनंदन विभुते, प्राध्यापक डॉक्टर अजित माणिक शेटे उपस्थित होते.
नमस्कार. येत्या रविवारी विजापूर रोडच्या बाहुबली मंदिरात प्रतिवर्षाप्रमाणे बाहुबली भगवंताचा महामस्तकाभिषेक संपन्न होत आहे. निमंत्रण पत्रिकेत उल्लेख केल्याप्रमाणे सर्व मांगलिक कार्यक्रम माणिक पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली होतील. प्रतिवर्षाप्रमाणे मानाचा शाश्वत अभिषेक सौ ज्योतिबा श्री सुधीर पंडित यांच्या परिवाराकडून संपन्न होईल. कार्यक्रमानंतर महाप्रसादाची व्यवस्था करण्यात आली आहे. धन्यवाद.